प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या एक फेब्रुवारीच्या भागामध्ये हर्ष सांगतो, सावनी चल आपण आपली लंडन ट्रिप प्लॅन करूया आणि याला भेटू दे, याला भेटू दे ना आदित्यसोबत, असं म्हणत हर्ष आता सावनीला घेऊन निघून जातो. तितक्यात आदित्य येऊन सोफ्यावरती बसतो. आता इतक्या वर्षानंतर आपल्या मुलाला पाहिल्यावरती सागरचा ऊर भरून येतो. तो आता त्याच्याजवळ येतो आणि बाळा, मला तुझ्याशी कधीपासून बोलायचं आहे. मी नेहमी विचार करतो की तू तुझ्या आईला सांगशील की मला माझ्या पप्पांना भेटायचं आहे आणि आज तो दिवस आला, तुला मला भेटायची इच्छा झाली. यावरती आदित्य म्हणतो, तुम्हाला पेपर मिळाले का? ते पेपर वाचा आणि त्याच्यावरती सही करा. यावरती आता इकडे सागर म्हणतो, पेपरवरती मी सही करेन की, पण काय आहे ह्याच्यामध्ये? आदित्य सांगतो, परमिशन आहे, परमिशन हवे मला तुमची. यावरती सागर म्हणतो, परमिशन दिली, मी कसली परमिशन आहे हे सुद्धा विचारणार नाही, तुला परमिशन हवे ना, मी परमिशन दिली. यावरती आता मात्र इकडे आदित्य म्हणतो, हो मी लंडनला चाललेलो आहे. सागर म्हणतो, ही तर गोष्ट खूप चांगली आहे बाळा, मी बेस्ट बिझनेस क्लासचं तुझं प्लेनचं बुकिंग करतो आणि तिकडे सुद्धा छानपैकी व्यवस्था करतो, आपण जाऊया दोघं जण लंडनला. आदित्य म्हणतो, होल्ड ऑन, माझं तिकडचं बुकिंग सगळं झालेलं आहे, मला फक्त तुमची परमिशन हवे, ही फाईल बघा आणि ती वाचून परमिशन द्या. फाईल पाहता सागरच्या पायाखालची जमीनच हादरते. फाईलमध्ये आपल्या नाव बदलून म्हणजे आपल्या वडिलांचं नाव बदलायचं आणि त्याच्यामागे हर्ष अधिकारी नाव लावायचं असं असतं. मग मात्र सागरला धक्का बसतो. आता या सगळ्यातून चांगली गोष्ट घडणार असते जी अजून सागरला माहिती नसते. इकडे आता स्वाती आपली बॅग भरून दुबईला जायच्या नावाने निघते खरी, म्हणजे नवऱ्याकडे दुबईला चालले असं सांगते आणि बाहेर येत असताना ती म्हणते, काय झालं, तुमचे चेहरे का बरं पडलेत? बापू सांगतात, आदित्यचा कॉल आला होता, सागर त्याला भेटायला गेलाय, त्यामुळे आम्हाला ना खूप टेन्शन आलंय. त्यावरती स्वाती म्हणते, काही नाही, तुम्ही काळजी करू नका, सगळं व्यवस्थित होईल, मी आता निघते, असं म्हणत स्वाती आता एअरपोर्टला जायला निघते. त्यावेळेला इंदिरा म्हणते, बस गो, चहा नाश्ता कर, असं म्हणत तिला बसवते. तोपर्यंत पेपर वाचून सागरच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि तो म्हणतो, बाळा माझ्याकडे बघ, कोणी तुझ्यावरती जबरदस्ती करते का? अरे बाप म्हणून माझं नाव काढायचं आणि त्या ठिकाणी हर्ष अधिकारीचं नाव लावायचं, कोणी सांगितलं तुला? हे सगळं करण्यासाठी तुला कोणी फोर्स करते का? बाळा मला सांग, मी तुला बरोबर सांगतो की मी तुला प्रोटेक्शन देईन, कोणी तुला फोर्स करत असेल तर. आदित्य म्हणतो, कोणीही मला फोर्स करत नाहीये, मला ना तुमचं नाव काढून हर्ष अंकलचं नाव लावायचं आहे, बस. तुम्ही म्हटलात की तुम्ही मला परमिशन द्या, मग तुम्ही ताबडतोब सही करा. आता मात्र सागर पुढे कोणता पर्यायच नसतो. मुलानेच ठरवले म्हटल्यावरती सागरला पेपरवरती सही करणं भाग पडतं.
सही करून तो पेपर खाली ठेवतो. मग आदित्य ते पेपर हातात घेतो आणि सही प्रॉपर केले का हे पाहायला लागतो. पण इकडे एक अवस्था झालेली असते सागरची, ती मात्र आदित्यला बिलकुल दिसत नसते. सागरला खूप वाईट वाटतं. त्यातून सुद्धा तो आता ज्या वेळेला पाहतो तर इकडे लेस सुटलेली असते आदित्यच्या शूजची. त्यावेळेला सागर म्हणतो, थांब आदित्य, मी तुझ्या शूजची लेस बांधतो. लहान असताना जेव्हा जेव्हा तुझ्या शूजची लेस निघायची ना त्यावेळेला मीच ही लेस बांधून द्यायचो. बाळा तू अजूनही विचार कर ना, तू जेव्हा लहान होतास ना तेव्हा तुला जी गोष्ट हवी ती मी आणून देऊ शकत नव्हतो, कारण तेव्हा माझ्याकडे पैसे नव्हते. पण बाळा आत्ता खूप पैसे आहेत, तू नाव बदलण्याचा निर्णय का घेतलास? आदित्य म्हणतो, तुमचं काम झालेलं आहे, तुमचा टाईम संपलेला आहे, तुम्ही निघू शकता. आदित्यचं रूढ वागणं ऐकून सागरला खूप वाईट वाटतं. सागर तसाच घरी येतो आणि आता नीता चहा दे चहा किंवा कोमल चहा दे असं म्हणत असतो. त्यावेळेला आता मात्र त्याच्या डोक्यामध्ये जे घडलेला प्रकार आहे तो जातच नसतो. मग मुक्ता सांगते, नाही कोमल, नीता, स्वातीताई कुणीच नाहीये, इथे फक्त मीच आहे, मी तुम्हाला चहा करून देते. यावरती सागर म्हणतो, नको तुम्ही चहा करू नका, मी स्वतः स्वतः चहा करून घेतो. असं म्हणत सागर आता चहा ठेवण्यासाठी किचनमध्ये येतो. पण त्याला काही चहा ठेवता येत नसतं, कारण तो खूप अस्वस्थ असतो. मुक्ता विचार करते, काय झालंय, म्हणजे आदित्यला भेटून आल्यापासून यांचा चेहरा असा का पडलाय, नक्की काय झालंय असा विचार करत मुक्ता किचनमध्ये येते आणि चहा ठेवायला लागते. मुक्ता सांगते, थांबा मी माझ्यासाठी कॉफी ठेवत आहे, तुम्हाला चहा सुद्धा ठेवते. पण सागर काही ऐकायला तयार नसतो. मी ठेवतो चहा असं म्हणत साखरेचा डबा तो आणायला जातो आणि या गडबडीमध्ये साखरेचा डबा खाली पडतो. साखरेचा डबा खाली पडल्यावरती मुक्ता तो डबा आता उचलण्यासाठी खाली वाकते. सागर हात पुढे करतो. तिला वाटतं की सागर आपल्याला हात वरती करून आपल्याला उठवण्याचा प्रयत्न करतोय, म्हणून ती सागरच्या हातात आपला हात द्यायचा प्रयत्न करते. तर सागर तिला उठवण्याच्या ऐवजी खाली पडलेली साखरेची बॉटल उचलणं प्रेफर करतो आणि मुक्ताला हात काही देत नाही. मुक्ता विचार करते, कडू हा कोळी असाच आहे. मग आता चहा इकडे उकळत असतो आणि मुक्ता विचार करत असते, नक्की काय झालंय तिकडे हे काही कळत नाहीये, पण उदास चेहरा बघून याचा मला सगळं वाटतंय की काहीतरी घडलंय. तोपर्यंत सागर गडबडीमध्ये चहाच्या पातेल्याला हात लावतो. हात लावल्यावरती त्याचा हात चांगला पोळून निघतो. मग मुक्ता त्याचा हात आपल्या हातात घेते आणि हळूवार फुंकर घालायला लागते. सागर मुक्ताकडे पाहतच बसतो. मुक्ता सांगते, थांबा माझ्याकडे ऑइंटमेंट आहे, मी तुम्हाला ऑइंटमेंट लावून देते. असं म्हणत फुंकर मारून झाल्यावरती मुक्ता आता बर्फाने शेकवते आणि ऑइंटमेंट लावायला निघते. इकडे आता सागरला काही वर्षापूर्वीचा प्रकार आठवतो, ज्या वेळेला दूध आदित्य त्याने गरम करून आणलेलं असतं, त्याच्या हाताला भाजलेलं असतं. तर सावनी सांगते, काय आहे तुझं रे, जा फ्रीजमधून बर्फ घे आणि लावून टाक बरं, तुला पण एक काम साधं करता येत नाही. आता सावनीने त्या वेळेला वागलेलं आपल्याला चटका बसल्यावरती आणि मुक्ताने आत्ता वागलेलं हे सगळं सगळं सागरला आठवतं आणि सागरला खूप वाईट वाटतं. सागर या दोघींची आता नकळतपणे तुलना करायला लागलेला असतो.
त्याला आता मुक्ताचा चांगुलपणा आणि तितकाच सावनीचा वाईटपणा हा प्रकर्षाने जाणवत असतो. त्यावेळेला मुक्ता आता ऑइंटमेंट लावते तर सागर सांगतो, राहू दे, फार काही नाही आहे. मुक्ता म्हणते, फार काही नाही कसं, तुमच्या हाताला चटका बसलाय, थांबा जरा, शांत बसा, मी छानपैकी ऑइंटमेंट लावून देते. असं म्हणत मुक्ता आता ऑइंटमेंट लावते आणि सागरकडे पाहतच बसते. नक्की काय झालंय? सावनीकडे गेल्यापासून हे असे उदास काय आहेत? काहीतरी गडबड आहे ज्याचा मला शोध घेतलाच पाहिजे, असा विचार करत असताना सागर तिकडून निघतो. सागर कारमध्ये बसतो. कारमध्ये बसलेल्या सागरच्या डोळ्यासमोर आता मात्र सात वर्षापूर्वीचा सगळा सगळा भूतकाळ आठवतो. ज्या वेळेला छोटा आधी आता दूध पित असताना चॉकलेट मागतो तर सागर सांगतो, बाळा आत्ता माझ्याकडे पैसे नाही आहेत, पण मी पैसे आले की तुला चॉकलेट आणून देईन. आधी म्हणतो, मला फॉरेनचं चॉकलेट पाहिजे. यावरती सावनी म्हणते, राहू दे, तुला साधं चॉकलेट पण आणणं जमणार नाहीये. हे बघ आधी बाळा, तुझ्यासाठी माझ्याकडे फॉरेनचं चॉकलेट आहे. असं म्हणत ती आपल्या पर्समधून चॉकलेट काढून आदित्यला देते आणि म्हणते, हे बघ, हे तुला कुणी दिलं माहितीये का? हे तुझ्या डॅडाने वगैरे काही आणलेलं नाहीये बरं का, हे ना माझे बॉस आहेत ना, म्हणजे तुझ्या डॅडाचे बॉस आहेत ना हर्ष अंकल, त्यांनी दिलंय. आणि ते म्हटले की पुढल्या वेळेला जेव्हा ते लंडनला जातील ना त्यावेळेला तुला टॉय, स्केटिंग हे सगळं घेऊन येतील. आता खुश आहेस ना? असं म्हणत आपल्या मुलाला बिघडवण्यामध्ये सावनीचा किती मोठा हात आहे हे या सीनवरून आपल्याला कळत असतं. सागर म्हणतो, काय गरज आहे त्यांनी दिलेलं चॉकलेट आणायची? यावरती आता मात्र सावनी म्हणते, तुला तर आणून देता येत नाहीये ना. आणि ती आता सागरला आत जायला सांगते. सागर आत जात नाही. तो म्हणतो, मला हे तुझं पटत नाही, हर्षकडून हे सगळं घेण्याची गरज काय होती? सावनी म्हणते, तुला कमवायची अक्कल नाहीये, पण ज्या वेळेला हर्षवर्धन देतोय त्याचा आपला मुलगा एन्जॉय करतोय, काय प्रॉब्लेम काय आहे? पण तुझ्यासारखं मला माझ्या मुलाला लुझर नाही हं बनवायचंय. सागर म्हणतो, काय बोलतेस तू? यावरती सावनी म्हणते, मी बरोबर तेच बोलते आहे, कारण आता आपला आधी मोठा झाला, त्याचे खर्च वाढतील, मित्र, पार्ट्या, कॉलेज वाढतील आणि चांगल्या बेस्ट स्कूलमध्ये मला त्याला टाकायचं आहे, पण आहेत आपल्याकडे पैसे आहेत. यावरती आता इकडे सागर सांगतो, हे बघ, प्रत्येक गोष्टीसाठी पैशाची गरज नसते, प्रेम, आपुलकी, माया या सगळ्यांनी पण गोष्टी ठीक होतात. यावरती सावनी म्हणते, तू तर लेखकच व्हायला पाहिजे होतंस, प्रेम, आपुलकी, माया याच्या गोष्टी कोण करतं माहितीये का? ज्याला चार पैसे कमवण्याची अक्कल नाहीये ना तो करतो. मला माझ्या मुलाला तुझ्यासारखं बनवायचंच नाहीये, मला हर्षसारखं बनवायचं आहे. आणि एक दिवस असा येईल ना की ज्या वेळेला तुझं नाव लावायला तुझ्याच मुलाला लाज वाटेल, ही गोष्ट माझी कायमची लक्षात ठेव. सागरला तीच गोष्ट आठवत असते आणि आता सागरला सावनीचं म्हणणं सावनीने खरं केल्याचं आठवतं. सात वर्षापूर्वीचा सगळा तो सीन त्याच्या डोळ्यासमोरून आता तराळतो. डोळ्यासमोरून ती आता सगळा सीन गेल्यावरती तो पुन्हा एकदा दारू पिण्यासाठी जातो. दारू पित असताना त्या दारूच्या बॉटलचं जे कव्हर असतं ते दाताने काढतो, मग दात तुटतो आणि त्याला आता क्लिनिकमध्ये आणलं जातं. क्लिनिक पण जवळ मुक्ताचंच असतं. मुक्ताच्या क्लिनिकमध्ये त्याला आणल्यावरती त्याच्यावरती उपचार चालू असतात. मुक्ता त्याला ॲनस्थेशिया देत असते आणि त्याच वेळेला सागर म्हणतो, सई माझी मुलगी आहे, सई माझी मुलगी आहे, ती दुसरं कोणाची मुलगी होऊच शकत नाही. असं म्हणत आता मात्र इकडे स्वतःच्याच तोंडून त्याच्या मनामध्ये असलेला आत्तापर्यंतचा गिल्ट सागर बोलून दाखवतो आणि आता मुक्ताला सगळं सत्य समजतं. मुक्ताला सत्य समजतं की आत्तापर्यंत सईचा राग करणं किंवा हे डिस्टर्ब असणं हे फक्त आणि फक्त या कारणामुळे आहेत. पण हे असं का म्हणतायत की माझी सई मुलगी नाहीये? नक्की असं घडलंय तरी काय? आणि ॲनास्थेशिया दिलेला अर्धवट शुद्धीत असलेला सागर सई माझी मुलगी नाहीये, सई माझी मुलगी आहे, माझी मुलगी नाही असं बडवत असतो. मुक्ताला दाट संशय येतो. ती लक्ष देऊन नक्की तो काय बोलतोय हे ऐकत असते आणि ती विचार करते, हा विचार यांच्या मनात आला तरी कुठून की सई यांची मुलगी नाही, मला काहीतरी करायला पाहिजे, सई यांची मुलगी आहे हे सिद्ध करायला पाहिजे. आता मात्र मुक्ता स्वतः सागरच्या केसाचा सॅम्पल घेऊन सईचे आता सॅम्पल पाठवून ती डी एन ए रिपोर्ट करणार आहे आणि रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्यावरती मात्र आता सागरला खूप मोठा धक्का बसणार आहे.